आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील घाट सावरगाव, राष्ट्रसंत श्री भगवान बाबा श्री क्षेत्र भगवानगड. भगवानगडावरून अद्भुत अशी चमत्कारिक घटना समोर आलेली आहे आणि या घटनेने बीड नाही, घाट सावरगाव नाही, तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये आश्चर्यचकित करणारी घटना वाऱ्यासारखी पसरली आणि अद्भुत चमत्कार पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने घाट सावरगावच्या दिशेने भक्त परिवार हा वसंतताना आपल्याला दिसून येतो. प्रवासामध्ये लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने आपल्याला भगवान गडावरती दर्शनाला भाविक भक्त जाताना आपल्याला दिसून येतात. खूप मोठं पर्यटन स्थळ आणि भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी लाखो भाविक दरवर्षी जात असतात. दसऱ्याच्या अं, शिलंगणाच्या कार्यक्रमानिमित्त श्री पंकजाताई मुंडे यांचा दसरा मेळावा असतो. त्याच अनुषंगाने अ, दसऱ्याच्या अगोदरच दोन दिवसांनी अगोदर आज अद्भुत असा चमत्कार श्री क्षेत्र भगवानगड येथे घडलेला आहे. या अद्भुत चमत्काराने संपूर्ण परिसरामध्ये भुवया उंचवल्या आणि घटनास्थळी जाऊन आपल्या डोळ्याने पाहून आश्चर्यचकित झाले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण अद्भुत चमत्कारच असा घडला की श्री संत भगवान बाबा यांच्या जीवनामध्ये देखील त्यांनी अनेक चमत्कारिक घटना घडवून दाखवल्या. पाण्यावरती बसून ज्ञानेश्वरी वाचली आणि त्यांना बदनाम करण्यासाठी षडयंत्र केलं होतं, महिलेला पाठवलं होतं, त्यांच्यावरती आक्षेप बदनाम करण्यासाठी षडयंत्र केलं होतं. तर त्यांनी आपलं गुप्त अंग कापून बाजूला टाकलं आणि ज्या ठिकाणी रक्त सांडलं त्या ठिकाणी तुळशी उगवल्या. असं भगवंताचं आणि संपूर्ण भगवान बाबाचं संपूर्ण आयुष्य भगवंताच्या चरणी लीन केलं आणि जनसामान्यांसाठी आयुष्याचं रान केलं, भक्तिमय वातावरण केलं आणि संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये भगवान बाबांचा जय जयकार होऊ लागला. भगवान बाबांनी त्यांच्या जीवनचरित्रामध्ये अनेक असे प्रसंग घडवून आणले. त्यानंतर आता आताच्या क्षणामध्ये अद्भुत असा चमत्कार भगवान गडावरती अजून एकदा आपल्याला पाहायला मिळतो आणि याचीच प्रचिती अजून एकदा मिळून येते की भगवान बाबांनी हा चमत्कार भाविकांना दसऱ्याच्या शिलंगणाच्या कार्यक्रमाच्या अगोदर दाखवलेला आहे. भगवान बाबाच्या परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस यावर्षी झाला आणि बीड जिल्ह्यात तर भयानक असा पाऊस झाला. नद्या नाल्यांना महापूर आला, गावाच्या गावामध्ये पाणी शिरलं, ढोरं गुरं वाहून गेले, संसार उघड्यावरती आला, पिकांची नासधूस झाली आणि खूप मोठं एवढं नुकसान झालेलं असताना, नागरिकांचा संसार चव्हाट्यावर आलेला असताना एवढा पाऊस झाला. घाट सावरगाव याचे येथील परिसरामध्ये भगवानगडाच्या आसपास चहू दिशेने खूप असं अतिवृष्टी झाली आणि शेतामध्ये अं, भरपूर ठिकाणी पाणीच पाणी होतं, छाती इतकं पाणी जमा झालेलं होतं. परंतु अद्भुत चमत्कार असा घडलेला आहे की दसऱ्याची तयारी ही सुरू झाली. पंकजाताई दसरा मेळावा ही करणार, पण साध्या पद्धतीने करणार आहेत, कारण शेतकऱ्यांवरती एवढं मोठं आलेलं संकट, आपण एवढ्या आनंद उत्सवाने दसरा करू शकत नाहीत, आपल्याला देखील खंत आहे. साध्या अं, साध्या पद्धतीने दसरा साजरा करणार आहेत. तयारी पूर्वतयारी झाली आणि अंतिम चरणामध्ये तयारी आहे, संपूर्ण काही तयारी करण्यात आली. तेथील नागरिकांनी उठाव घेतला, साफसफाई केली. परंतु भगवान बाबांच्या आशीर्वादाने भगवान गडामध्ये एक अद्भुत अशी चमत्कारी घटना अशी झाली की एवढा पूर झाला, एवढा पाऊस आला बीड जिल्ह्यामध्ये, शेतामध्ये पाणीच पाणी आणि ज्या ठिकाणी दसरा मेळावा होतो त्याच्या आसपास खाली गडाच्या पायथ्याशी पार्किंग, ज्या ठिकाणी अन्नव्यवस्था आहे, वाहनांची पार्किंग आहे, ज्या ठिकाणी नागरिकांना, भक्तांना, भगवान बाबांच्या भक्त परिवाराला बसायचं आहे, अशा ठिकाणी सुद्धा अडचण होती की पाण्याचं एवढं तिथे चिखल असताना, पाणी असताना वाहना कुठे उभा करायच्या आणि आलेल्या जनसमुदायाने बसायचं कुठं, वाहना कुठे लावायच्या, एवढ्यामध्येच संकट असताना आज जेव्हा तयारीला सुरुवात झाली त्यावेळेला आश्चर्यचकित चित्र दिसलं की त्या ठिकाणी कुठेही पाऊस पडलेला दृष्टी दिसली नाही. संपूर्ण काही रान वाळून गेलेलं आहे, कुठेही चिखल नाही किंवा कुठेही पाण्याचा ढव नाही. पार्किंग एरिया संपूर्ण कोरडा पडलेला आहे, जसं की उन्हाळ्यामध्ये असतो, अगदी चक्क आणि साफसुथरा पार्किंग एरिया पडलेला दिसला. दसरा मेळावा येथे व्हावा हीच भगवान बाबांची इच्छा होती की काय, असं तेथील छायाचित्रावरून आपल्याला दिसून येतं. संपूर्ण काही अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं तेथे काहीच झालं नाही, असं चित्र आपल्याला आज पाहायला मिळतं. नागरिकांनी देखील भगवान बाबांचा हा आशीर्वादच आहे की काय असा मनाला समाधानी मानली आणि भगवान बाबांच्याच मनात आहे येथे दसरा मेळावा व्हावा, माझ्याकडून नवीन वर्षाची शुभेच्छा घेऊन जावी असं भगवान बाबाच्याच मनामध्ये असावं, म्हणून भगवान बाबांनी संपूर्ण काही येथील पाण्याचा जो ग्रस्त होता परिसर, जो काही संकटाचं सावट होतं ते संपूर्ण अगदी नॉर्मल केलेलं आहे. पाणी ओसरून गेलेलं आहे आणि जमिनी कोरड्या फट पडलेल्या आहेत. दसरा मेळाव्याला कसलीही अडचण नाही, आनंदामध्ये आम्ही दसरा उत्सव येथे करणार आहोत असं तेथील नागरिकांनी देखील सांगितलं. तर श्री क्षेत्र भगवानगड श्री राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांच्या या पावनभूमीमध्ये नागरिकांसाठी, या येणाऱ्या जनसमुदायासाठी, भक्त परिवारासाठी तेथे कोणतीही संकटमय अडचण ठेवलेली नाही. भगवान बाबांनी मार्ग हा मोकळे केलेला दिसून येतो. तर आनंदोत्सवामध्ये दरवर्षीच्या जल्लोषामध्ये दहा वर्षापासून चालत आलेली प्रथा पंकजाताई यावर्षी देखील दसरा मेळावा हा भगवान गडावरती करणार आहेत. सर्वांनी तेथे उपस्थित राहावं आणि सर्वांनी भगवान बाबांचा आशीर्वाद घ्यावा. नवीन वर्षाची सुरुवात ही करावी आणि तिथून भगवान बाबाचा आशीर्वाद घेऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि संपूर्ण काही प्रसिद्धी असेल, सुख असेल, संसारामध्ये मुलाबाळांचं शिक्षण असेल, आशीर्वाद पाहिजे असेल तर भगवान बाबाचा आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या बाहेरून देखील महाराष्ट्रातून पंकजाताई यांचे फॅन्स भगवान गडाला भेट द्यायला येत असतात आणि या वर्षी देखील भगवान गडावरती दसरा हा जल्लोषामध्ये आनंद उत्सवामध्ये होणार आहे. पंकजाताईंचं म्हणणं होतं की साध्या पद्धतीने आपण दसरा करू, शेतकऱ्यावरती खूप मोठं संकट आलेलं आहे, तोंडी आलेला घास हा निसर्गाने हिरावून घेतलेला आहे, आपल्याला साध्या पद्धतीने दसरा करायचा आहे. परंतु तेथे सध्याचे वातावरण झालेलं आहे ते भगवान बाबांच्या आशीर्वादाने संपूर्ण काही परिसर स्वच्छ झालाय, कुठेही घाण नाही, चिखल नाही किंवा पाण्याचा पूर आलेला दिसून येत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी दसरा आणि पार्किंगसाठी व्यवस्था संपूर्ण काही परिसर स्वच्छ करण्यात आलेला आहे आणि कसलीही अडचण नागरिकांना येणार नाही असं देखील निष्पन्न झालं. नागरिकांनी भगवान बाबांचा आशीर्वाद आहे असं मानलं. यावरून आपल्याला दिसून येतं की भगवान बाबाचा आता सध्या हा अद्भुत चमत्कारच आपल्याला म्हणावा लागेल. आता या घटनेमध्ये आणि या अद्भुत चमत्कारामध्ये संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये खळबळजनक माहोल झाला, कारण प्रत्येक ठिकाणी नुकसान आपल्याला दिसून येतं. कुठे घरं उडून गेले, मंदिरांमध्ये पाणी गेलं, शेतांचं नुकसान झालं, परंतु भगवान बाबांच्या परिसरामध्ये एवढी अतिवृष्टी झालेली असताना चहू चहू दिशेने पाणीच पाणी असताना देखील आज दसरा मेळावा दसरा दोन दिवसावरती आला, त्या अगोदरच नागरिकांना साफसफाईसाठी संपूर्ण काही तिथं चकचकीत ऑटोमॅटिक झालं, पाणी ओसरून गेलं. नक्कीच भगवान बाबांचा हा अद्भुत चमत्कारच म्हणावा लागेल. नक्कीच आपण आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
श्री संत भगवान बाबा यांनी ऐश्वर्य संपन्न ज्यांना म्हणतात, राष्ट्रसंत ज्यांना म्हणतात, श्री संत भगवान बाबा यांचं संपूर्ण चरित्र जर पाहिलं तर हृदयामध्ये पाना फुटतो, डोळे पाणावतात एवढं त्यांचं चरित्र. अं, डोळ्यामध्ये अश्रू न आणता चरित्र कोणताही व्यक्ती, कोणताही भक्त ऐकू शकत नाही एवढं भक्तिमय आणि दुःखमय त्यांचं चरित्र आणि जीवनामध्ये चारित्र्य जे सांभाळ ते भगवान बाबांच्या चारित्र्यावरून, जीवन चरित्रावरून आपल्याला दिसून येतं. पुण्यतिथी देखील भगवान बाबांची दरवर्षी प्रत्येक गावामध्ये सप्ताह देखील केले जातात. तर या संपूर्ण घटनेमध्ये दसरा मेळाव्यामध्ये घडलेली ह्या आताची अद्भुत अशी चमत्कार. आता यावर्षी दसरा मेळाव्याला पंकजाताई, प्रीतमताई आणि धनंजय मुंडे साहेब हे सर्वजण उपस्थित राहणार आणि आलेल्या संपूर्ण फॅन्स लोकांना, चाहत्यांना स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी जनता ही देखील पंकजाताईंना साहेबांच्या रूपामध्ये पाहते आणि त्यांच्यावर जीवापाड प्रेम, त्यांच्या एका हाकेवरती धावून ताईंना भेटण्यासाठी भगवान गडावर जातात आणि एक वर्षाची ऊर्जा तिथून ताईंच्या भाषणातून घेऊन येतात. भगवान बाबांच्या आशीर्वादाने संपूर्ण परिसर हा आनंदीमय आहे, सुखरूप आहे. बीड जिल्ह्यामध्ये भक्त परिवारामध्ये कुठेही दुःखाची बाजू आपल्याला दिसून येत नाही. भगवान बाबांचा आशीर्वादच एवढा अं, लाभलेला आहे की सर्वांच्या भक्त परिवारांच्या जीवनामध्ये जिकडे तिकडे पाहिलं तर आनंदीच आनंद, सुख, समृद्धी संपूर्ण काही भगवान बाबाच्या आशीर्वादाने आपल्याला दिसून येतो. आणि याचंच उदाहरण म्हणजे भगवान बाबांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी कोट्यावधी रुपयाची देणगी ही परि परिसरातून आपल्याला जमा केलेली दिसून येते. एका एका गावामधून दोन दोन कोटी, एक एक कोटी देणगी भगवान बाबांच्या सेवेसाठी एक ना एक वीट आमच्या गावची देखील असावी, सहभाग असावा या उद्देशाने, या श्रद्धेने, विश्वासाने, प्रेमाने भगवान बाबांच्या सेवेसाठी जमा करतात. याचीच प्रचितीमध्ये भगवान बाबांचा अद्भुत असा चमत्कार, भगवान बाबांचा आशीर्वाद आणि त्याचे आलेले अनुभव यापायीच संपूर्ण परिसर हा भक्तिमय आहे आणि टाळाच्या मृदंगाच्या गजरामध्ये बाबांचं भजन भक्ती करून जीवनाचं सार्थक करून घेतात, हे आपल्याला वारंवार दिसून येतं. तर दसरा मेळावा जल्लोषात होणार आहे आणि तेथील संपूर्ण काही अडीअडचणी भगवान बाबांच्या आशीर्वादाने दूर झालेल्या आहेत. आपल्याला काय वाटतं या घटनेबद्दल आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.